तेव्हा तुम्ही पहा, हे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी हे सगळे पक्ष आम्ही शिस्तबद्ध आहोत आणि नेत्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करणारे पक्ष आहेत. त्यामुळं महायुतीचा वरतून जो निर्णय होईल तो आमच्या सगळ्यांना मान्य असेल.
पण एक माजी आमदार विजयराज शिंदे हे लोकसभेचे निवडणूक प्रचार प्रमुख आहेत. त्यांची नाराजी उघड त्यांनी काल केलेली आहे की त्यांचा फोटो वापरला जात नाही, त्यांना बोलावलं जात नाही मिटिंगला, बैठकीला.
नाही ना, आता तुम्ही असं नाही आहे, त्या ठिकाणचे जे मेळावे झाले ते विधानसभा मतदारसंघावायचे मेळावे होते आणि त्या त्या ठिकाणच्याच आमदाराचा फोटो आणि जिल्ह्याची एक समन्वय समिती वरच्या स्तरावर नेमलेली आहे की या सगळ्या पक्षांचं हे करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा एक नेता, राष्ट्रवादीचा एक नेता आणि शिवसेनेचा एक नेता आणि या तीन लोकांनी या सगळ्या गोष्टीचं महायुतीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं म्हणून त्या हिशोबानं ते घेतले होते. आजच्या याच्यात जर तुम्ही पाहत असाल तर सगळे महायुतीचे आजी आमदार, माजी आमदार आणि सर्व नेते मंडळीचे फोटो आजच्या बॅनरला आहे.
कुठेतरी दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न होतोय भाजपाकडून?
नाही नाही नाही, भारतीय जनता पक्षसुद्धा अतिशय जोमानं कामाला लागला. तुम्हाला सांगतो, महायुतीचा जी काही यंत्रणेची तयारी असते, पूर्वतयारी अर्ज भरण्याच्या, मला तरी वाटते की महाराष्ट्रात सगळ्यात आघाडीवर माझा बुलढाणा लोकसभा मतदारसंघ आहे की सहाही विधानसभेमधले महायुतीचे मेळावे, तेही जंगी मेळावे त्या ठिकाणी पार पडलेले.
नक्कीच.
या ठिकाणी आता मला वाटते अजून वंचितचा उमेदवार या ठिकाणी येऊ शकतो. आणखीन अनेक पक्ष आहेत की अजून उद्या 3 वाजता चित्र क्लिअर होईल की कोणत्या कोणत्या पक्षाच्या कोणी कोणी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला आणि खरं चित्र जे स्पष्ट होईल की 8 तारखेला उमेदवारी अर्ज मागं घेण्याची मुदत संपल्यानंतर खरं चित्र या मतदारसंघाचं स्पष्ट होईल.
नाही, महायुती प्रतापराव जाधव हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन, रॅली आणि सभा सुद्धा या ठिकाणी होणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः उमेदवार प्रतापराव जाधव आहेत. भाऊ, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात, मोठं शक्ती प्रदर्शन होणार आहे, काय भावना असेल?
नाही बघा, आज आम्ही उमेदवारी अर्ज भरत असताना आमच्या महायुतीतील सर्व प्रमुख पक्ष, घटक पक्ष या सगळ्या पक्षांचे आमदार, प्रमुख नेते, पदाधिकारी आजच्या या अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी बुलढाण्यामध्ये येणार आहे. त्याचसोबत आमचे सगळ्या महायुतीतील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आणि आज आम्ही त्या ठिकाणी माझा महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझा उमेदवारी अर्ज आज आम्ही दाखल करणार आहोत.
बाहेरून कोण कोण नेते मंडळी येणार आहेत तुमचे या अर्ज दाखल करण्यासाठी?
नाही, बाहेरून काही नेते मंडळी काही जास्त बोलवले नाही. आपले गुलाबराव पाटील आपल्या शेजारचे जळगावचे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री हे येणार आहेत आणि शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे हे दोनच लोक आपण बाहेरचे त्या ठिकाणी येणार आहेत. मग मला वाटते रक्षाताई खडसे पण आपल्या बाजूच्या महायुतीच्या उमेदवार आहेत रावेर लोकसभा मतदारसंघाच्या, त्या पण त्या ठिकाणी येणार आहेत आणि बाकी जिल्ह्यातले सगळे आमचे महायुतीचे आमदार आणि पदाधिकारी त्या ठिकाणी असणार आहेत.